नमस्कार सर्वांना. सगळीकडे गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झालेली आहे. घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. यावर्षी गणेश चतुर्थी सात तारखेला आहे, म्हणजे शनिवारी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाची स्थापना कशी करावी, बाप्पाच्या पूजेसाठी लागणारे साहित्य. घरामध्ये जिथे आपण गणपती बसवणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्हाला काही डेकोरेशन करून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या परीने ते डेकोरेशन करून घेऊ शकता. तुम्ही गणेश चतुर्थीच्या एक दिवस अगोदर डेकोरेशन करून ती जागा सजवून ठेवू शकता, परंतु गणपती बाप्पाची मूर्ती ही गणेश चतुर्थीला आणायची आहे. गणपती बसवताना आपण पूर्वेला किंवा उत्तरेला बसवावा किंवा ईशान्य कोपऱ्यात असावा. तिथे आपण पाटावर लाल वस्त्र घालून त्यावर अक्षदा टाकाव्यात. गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी किंवा गणपती बाप्पाची पूजा करण्यासाठी हे साहित्य आपल्याला लागणार आहे. गणपती बाप्पाच्या पूजेसाठी कापूर, नारळ, फुले, हार, दुर्वा, अगरबत्ती, धूप, ऊद, अत्तर, पाच पाने, दोन सुपारी. गणपती बाप्पासाठी मोदक बनवून ठेवले असतील तर ते मोदक घ्यायचे आहेत. मोदक जर बनवले नसतील तर गूळ आणि खोबरं घ्यायचं आहे. वस्त्र लागणार आहे, पाच फळे, चंदन, हळद कुंकू, शेंदूर, गुलाल आणि गरम पाणी, अक्षदा, पंचामृत. तुमच्या घरामध्ये असणारे साहित्य जसे की तांब्या, तामण, पळी, समई, दोन तुपाचे निरंजन घ्यायचे आहेत, आरतीचे ताट, पाट किंवा चौरंग तुम्ही घेऊ शकता. तुम्ही घरीच पूजा करणार असाल तर गणपती बाप्पाच्या पूजेसाठी हे साहित्य लागणार आहे. गणपती बाप्पाची मूर्ती घरी घेऊन आल्यानंतर विधिवत पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.